एखाद्या चित्रपटातला प्रसंग वाटावा अगदी तशीच घटना पंचवीस जानेवारीला डोंबिवलीत घडली. डोंबिवलीतील देवीचा पाडा परिसरातील एका इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावरून एक दोन वर्षांचा चिमुकला अचानक तोल गेल्याने खाली पडला. तो खाली पडताना त्याला त्याच भागात राहणाऱ्या भावेश म्हात्रे या तरुणाने पाहिलं. भावेश यांनी लगेचच त्याच्या दिशेने धाव घेतली आणि आधी हा मुलगा त्यांच्या हातावर आणि मग पायावर पडला. या घटनेत दोन वर्षाच्या मुलाला दुखापत झाली, पण त्याचा जीव वाचला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून काळ आला होता पण वेळ आली नव्हती असाच काहीसा प्रकार झाल्याची चर्चा होत होती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही दृश्य कैद झाली आहेत. इमारतीच्या बाहेर तीन ते चार माणसं बाहेर पडताना दिसत आहेत आणि तेवढ्यात वरून पडणाऱ्या मुलाला पाहून भावेश म्हात्रे यांनी धावत जाऊन त्या दोन वर्षांच्या मुलाचा जीव वाचवला. अंगावर काटा आणणारी ही दृश्य आता सीसीटीव्हीमुळे व्हायरल होत.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं. मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हलूच हातावरनं पायावरती थोडा सुलोनी पडला. आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके. त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो सी टी स्कॅन करायला डॉक्टरने सांगितलं तो ओके. ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं माझी जीवाची.